Aditya hospital Sangli register बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
नमस्कार, मी जयश्री मदन पाटील बोलते. मी मागच्या 2019च्या निवडणुकीत पृथ्वीराज पाटील यांना पाठिंबा दिला होता. तो व्हिडिओ पृथ्वीराज पाटील व त्यांचे कार्यकर्ते व्हायरल करत आहेत. राजकारणातील अत्यंत खालच्या पातळीचे कृत्य त्यांच्याकडून व त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. त्यांनी त्यांचा पराभव मान्य करावा आणि लोकांनी कोणत्याही परिस्थितीत अशा कोणत्याही व्हिडिओवरती विश्वास ठेवू नये. मी तुमच्या आशीर्वादाने ही निवडणूक जिंकणार आहे.